राज्यात नव्या आर्थिक वर्षापासून रेडी रेकनरच्या दरात वाढ झालेली आहे. प्रत्येक मालमत्तेसाठी एकच मूल्यदर लागू असतो. मात्र मालमत्तेच्या मूल्यानुसार त्यामध्ये तफावत असल्यानं जमीन मालक किंवा बांधकाम व्यावसायिकाला तोटा सहन करावा लागतो. ही तफावत दूर करण्यासाठी मालमत्तेनुसार रेडी रेकनरचे दर लागू करण्यासाठी विचार सध्या सुरू आहे. तर प्रयोगासाठी आधी मुंबईमधून चाचपणी केली जाणार आहे, मग राज्यामध्ये निर्णय लागू होणार आहे. राज्यात नव्या आर्थिक वर्षापासून रेडी रेकनरच्या दरात वाढ झालेली आहे. प्रत्येक मालमत्तेसाठी एकच मूल्यदर लागू असतो. मात्र मालमत्तेच्या मूल्यानुसार त्यामध्ये तफावत असल्यानं जमीन मालक किंवा बांधकाम व्यावसायिकाला तोटा सहन करावा लागतो. ही तफावत दूर करण्यासाठी मालमत्तेनुसार रेडी रेकनरचे दर लागू करण्यासाठी विचार सध्या सुरू आहे. तर प्रयोगासाठी आधी मुंबईमधून चाचपणी केली जाणार आहे, मग राज्यामध्ये निर्णय लागू होणार आहे.